शिवसेनेच्या महाराष्ट्र राज्य सचिवपदी निवड झाल्यानंतर नाशिक दौऱ्यावर आलेले सचिव श्रीराम रेपाळे यांचे शिवसेना नाशिक जिल्ह्याच्या वतीने शिवसेना मध्यवर्ती कार्यालय मायको सर्कल येथे भव्य स्वागत आणि सत्कार करण्यात आला या प्रसंगी शिवसेना उपनेते जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते माजी खासदार हेमंत गोडसे नाशिक लोकसभा संपर्क प्रमुख નિરીક્ષક જયંત સાઠે સંજય બચ્ચાઉ સહસંપર્ક પ્રમુખ કાશીનાથ મેંગાળ રાજાભાઉ સોનવને ગણેશ કદમ જિલ્લા પ્રમુખ ભાઉલાલ તાબડે અનિલ ઢીકલે સંજય દુસાને માજી આમદાર પંડુરંગ ગાંગડ મામા ઠાકરે સંઘટક યોગેશ મસ્કે રાજ્રીઈ અહિરરાવ ઉપજિલ્લા પ્રમુખ સુદામ ઢેમસે શ્યામ સાબળે શિવાજી ભોર દિગંબર મોગરે પ્રમોદ લાસુરે શશિકાંત કોઠુળે અમોલ સુર્યવંશી વિધાનસભા પ્રમુખ પ્રતાપ મેહરૂલિયા વિનાયક આઢાવ रोशन शिंदे जीवन दिघोळे प्रमुख सुधाकर जाधव आनंद फरताळे उमेश चव्हाण नितीन साळवे सुनील भंबारे कैलास जाधव विक्रम कदम कल्पेश कांडेकार बबलू सूर्यवंशी नगरसेवक चंद्रकांत खाडे जॉय कांबळे दीपक दातीर नितीन खर्सूल सचिन भोसले रवी पगारे भिवानंद काळे सनी रोकडे महिला आघाडी जिल्हाप्रमुख सुवर्णाताई मटाले मंगलाताई भास्कर श्यामलाताई दीक्षित नगरसेविका रंजनाताई बोराडे सुषमाताई पगारे मंदाकिनी जाधव युवासेना जिल्हाप्रमुख रुपेश पालकर सदानंद नवले महानगर प्रमुख दिगंबर नाडे आदित्य बोरस्ते विशाल आकाश कोकाटे विद्यार्थी सेना प्रमुख किरण फडोळ महानगरप्रमुख शुभम पाटील प्रसाद जोशी तुषारगिरी आदी शिवसेना पदाधिकारी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता आहे आणि भविष्यातही शिवसेनेच बालेकिल्ला राहणार येणाऱ्या निवडणुकांमध्ये नाशिकमध्ये भगवा फडकवू असे नवनियुक्त शिवसेना सचिव राम रेपाळे यांनी आपल्या नाशिक दौऱ्यावरील भाषणात सांगितले नाशिकमध्ये एकनाथ शिंदे साहेबांना अपेक्षित शिवसैनिकांना अभिमानास्पद असेच काम करू दाखवू यासाठी आपण नाशिकमध्ये आलो असल्याचेही सांगितले आगामी महापालिका जिल्हा परिषद नगरपालिका नगरपंचायती निवडणुकांमध्ये शिवसेनेचाच भगवा डौलाने फडकवू यासाठी जोमाने काम करावे लागेल याप्रसंगी श्यामला दीक्षित प्रताप मेहरोलिया सुवर्णा मटाले लकी ढोकणे भाऊलाल तांबडे अनिल ढिकले जयंत साठे अजय बोरस्ते हेमंत गोडसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आपल्या शिवसेनेची पद्धत आहे की मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री त्यांनी मला आदेश दिले की आपण नाशिककडे जावा आपल्या शिवसैनिकांशी बोला आपल्या पदाधिकाऱ्यांशी बोला आणि त्यांचा आदेश घेऊन मी ह्या नाशिक पुण्यनगरीमध्ये आलो आमच्या पदाधिकाऱ्यांशी शिवसैनिकांशी आमची चर्चा झाली आणि शिवसैनिक कधीच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करत नाही आम्ही सातत्याने काम करत असतो वर्षाचे बारा महिने दिवसाचे चोवीस तास ही आमची शिवसेनेची पद्धत आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही काम करतो निवडणुका आल्या तरी ठीक आहे नाही आल्या तरी आम्ही सगळेवर तयार आहोत आणि मग त्याचाच एक भाग म्हणून तिकडे भेट आलो होतो आणि आमच्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांबरोबर असं खेळ चांगली चर्चा झाली पुढची आमची रणनीती ठरली आणि आपली संघटना वाढते अजून शिंदेसाहेबांकडे त्यांच्या कार्यपद्धतीवर आकर्षित होऊन आणि महाराष्ट्रातील झपाट्याने होणारा विकास आणि साहेबांनी अधिक वर्षामुळे मुख्यमंत्री म्हणून केलेलं काम उपमुख्यमंत्री म्हणून हे सरकारचं काम चालू आहे यासाठी मोठा ओघ या महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त इनकमिंग कुठे सुरू असेल तर शिवसेनेत सुरू आपण देखील एक वक्तव्य केलं की भगवत फडकेल पुन्हा पण महायुती असो का असं वक्तव्य केलं महायुती असलं तरी आपण भगवा पडकू हे नेमकं काय आहे का बघा आमची महायुती आहे महायुतीचं सरकार आहे चांगलं काम चालू आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत दोन उपमुख्यमंत्री आहेत आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री पदावर कार्यरत आहेत अजितदादा आहेत चांगलं कार्य महाराष्ट्रात चालू आहे आता महापालिकेच्या निवडणुकीमध्ये खालच्या थरावर जे कार्यकर्त्यांची इच्छा जाणून घ्यावी लागते की बाबा पक्ष तर प्रत्येकजण आपला वाढवायचं काम करतो त्यात काही गैर असं काय आहे मला वाटत नाही महायुती झाली तर था आनंदच महा आहे महायुती झाली तर आम्ही महायुतीचा महापौर महा बसवणार आहोत आणि कदाचित नाही झाली तर मग तर लढण्यात आहेच ना शिवसेनेला आपण असं सांगितलं की तक्रार जे काही असू आहे असं आपल्याला वाटतं का की नाशिकमध्ये काही मतंभेद आहेत बघा एक कुटुंब आहे भांड्याला भांडं लागते बायकोचं भांडं होतं मुलाचं बापाचं भांडं होतं तर काय नसते आमच्याकडे तशी काही तक्रारी वगैरे नाही आहे एक आमची कुटुंब आहे प्रत्येकजण काम आपल्या पद काम करण्याची पद्धत वेगळी असू शकते पण कार्य एक आहे उद्दिष्ट एक आहे अनेक शिवसेनेचं राजकारण होत मार्ग बघा मुळातच शिवसेनेमध्ये गट ताटाचं राजकारण चालत का काँग्रेस नाही ती शिवसेना आहे शिवसेना आदेशाने चालते आणि मग आदेशाने आम्हाला आदेश आले आणि आदेशाने कार्य सुरू झालं आणि छोट्या मोठ्या कुरगुरी हे सगळीकडेच असतात परंतु ते मतभेद नाही आहेत आणि मतभेद असले तर मनभेद तर बिलकुलच नाही आहे काही जुने पदाधिकारी आहेत दुसरे योगेश मस्के असतील अनेक पदाधिकारी कसं बघतात काही जबाबदारी देणार आहे का बघा योगेश मस्के असतील किंवा आणि सर्व काय काम करतात ते शिंदेसाहेबांना आणि आम्हा सर्व लोकांना माहीत असतं योग्य वेळेला योग्य न्याय दिला जातो आणि आमच्याकडे पद मागण्याची पद्धत नाही आम्ही कार्य करत असतो आता एवढ्या चाळीस वर्ष आम्ही काम केलं आम्ही काही पद मागलं आता साहेबांनी ही जबाबदारी दिली आहे एका विश्वासाने तीही पूर्ण कष्ट करण्याची आमची तयारी आहे आणि ते यश करत आपण पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देतील आपण असं वक्तव्य केलं उपमुख्यमंत्रीमध्ये आपण कुठं नाराज आहात का बिलकुल नाही मी बोलू ना आता वक्तव्य केलं नाही नाही बघा आप कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला असंच वाटतं की माझे साहेब मुख्यमंत्री व्हावे ह्याच्यात गैर असं काही नाही आहे आणि जर मग माझ्या शिवसैनिकांमध्ये चैतन्य निर्माण करायचं असेल आणि साहेबांचं काम तर उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री एवढं तर आहेच शेवटी वरिष्ठ निर्णय घेतील त्यांच्या कामाची दखल घेऊन कारण का कोण कधी काय होईल हे थोडी सांगू शकत नाही आपण धन्यवाद रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे नाशिक never miss an update.